आज तळगडावर आपण स्वच्छता मोहीम करत असताना हा सगळा गडाचा जो परिसर आहे तो आपण पायथ्यापासून सुरुवात केलेली आहे स्वच्छतेला. तर स्वच्छता करत असताना आपण आता अशी एक गोष्ट भेटले, खरं तर लाज वाटायला पाहिजे इथल्या अशा गोष्टी करताना. तर ही एक दारूची बॉटल छोटी या गडावर भेटलेली आहे. आता ही भेटली कुठे तुम्हाला सांगतो, इथे मारुतीरायाचं मंदिरसुद्धा आहे आणि त्याच्या समोरच ही तिथे बॉटल पडली होती. तर किती म्हणजे ह्या गडावर जे येतात ते कशासाठी नक्की येतात, हे ह्या गोष्टी सगळ्या करायला येतात. तर अशा अवलादी असतील जर तुमच्या कोणाच्या असं नजरेत आले कुठल्याही गडावर किंवा कुठल्या आपल्या ऐतिहासिक स्थळावर, तर जागीच ठेवतात येते त्यांना. तर असे हे आपले गड किल्ले आहेत ते आपल्यासाठी एक पवित्र मंदिर आहेत आणि ह्या अशा गोष्टी होत असतील तर अशा लोकांना सुट्टी देऊ नका, कारण अशा अवलादींना आपण जर धडा शिकवला तर ते सुधारणार आहेत. तर आपल्याला पुढे काही वर्षानंतर या गडांची अवस्था अशी होईल की खरंच ह्या गोष्टीसुद्धा इतक्या सहजतेने होतील ना. तर आत्ता तुम्ही काहीतरी केलात किंवा आत्ता काही गोष्टी ह्या थांबवल्यात तर खरंच पुढे काहीतरी आपल्याला चांगलं बघायला मिळेल. आता ह्या तळगडावर ही अशी गोष्टी भेटल्या आम्हाला, अशी किती गडावर असेल अशा गोष्टी होत असतील, पण आज ह्या गोष्टी कुठे थांबवल्या पाहिजेत. आणि असे कोण येत असतील त्यांना तुमच्या नजरेस कोण असेल त्यांना त्याच वेळेस तुम्ही तिथं धडा शिकवला पाहिजे.